हॅलो.
हां, कोण?
मीच बोलते.
मी कोण?
मी कोण म्हणजे तू टीनू बोलते ना?
हां, पण आपण कोण?
मी कोणी का बोला ना, तुला काय त्याच्याशी काय घेणं देणं आहे का? पण तू टीनू बोलते ना, इन्स्टावर व्हिडिओ टाकते, यूट्यूबला टाकते, फेसबुकला टाकते.
हो, मी पोस्ट करते, पण तुम्हाला माझा नंबर कसा भेटला?
नंबर कसा भेटला आणि काय भेटला आणि कुठून भेटला ना ते सोड, पण तुला काय कोणी फसवलं का? काय ब्रेकअप वगैरे झालं काय तुझं?
हॅलो, कसं बोलताय तुम्ही हे? मी तुम्हाला ओळखत पण नाही, तुम्ही डायरेक्ट फोन केलाय. मला तुमचं नाव?
नाही नाही नाही, माझं नाव काही का असं ना, आपण मी तुला का नाही मी म्हणजे तुझे व्हिडिओ खूप दिवसानं पाहते. मी तुला इन्स्टाला पण मेसेज केले होते, पण तू मेसेज वगैरे काय पाहत नाही. जसं की म्हणजे तुला मोठी झाली ना आता, तर एवढे मोठे व्यसनाचे व्हिडिओ टाकते की जसं काही तुला कुणी फसवलं या. मग तुला अगोदर कळलं नाही का तुला कोण फसवत होतं तर?
हॅलो हॅलो, एक्सक्यूज मी, तुम्ही कोण आहात ते मला माहीत नाही आहे पहिली गोष्ट.
हां हां.
आणि खूप जास्त मेसेज येतात. मला जितकांचा रिप्लाय करता येतो तेवढ्यांचा मी रिप्लाय करते आणि तो माझा कॉन्टेंट आहे.
हम्म, हम्म.
तर तुम्ही नाही सांगायचं की काय झालं किंवा काय नाही, ओके?
नाही नाही, तुझा कंटिन्यू म्हणजे आताच काही सोशल मीडियावरती नुसता पोरीनं पोराला फसवलं, मग पोरींनी तेच धंदा चालू केलाय काय पोरांना फसवायचा? आणि तूच त्या समोरच्या व्यक्तीला फसवलं असेल आणि तूच मोटिवेशनचे व्हिडिओ टाकते, म्हणजे हे काय प्रकार?
हॅलो, पहिली गोष्ट मी कॉन्टेंट बनवते, मी स्क्रिप्ट लिहिते आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवते, ओके?
हा, तुम्ही पोरांचं हां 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 हां
आणि माझे जे फॉलोअर्स आहेत त्यांना व्हिडिओ आवडतात माझे, ओके?
हां
आणि त्यांना काहीतरी शिकायला भेटतं. तर तुम्ही असं नाही बोलू शकत की मी काय करायचं किंवा काय नाही, ओके? आणि हे तर पहिली गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही असं कुठून तरी नंबर एखाद्याचा घेतलाय, स्वतःचं नावसुद्धा सांगा ना, इंट्रोडक्शन करून देणं झालंय आणि डायरेक्ट असं.
हां. नाही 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 नाही, म्हणजे नाव सांगायचं काय गरज आहे?
हां.
म्हणजे तू डायरेक्ट रिअली दाखवती ना इन्स्टावरती की तू कोणत्या तरी मुलाला फसवलंय आणि आता तो तुला सोडून गेला, म्हणजे तू चुकीची वागली असेल कुठं तरी म्हणून तो तुला फसवून सोडून गेलाय, म्हणून तो आता लोकांना व्हिडिओ टाकून तुझा ब्रेकअप झालेला आहे का नाही तू लोकांना सोशल मीडियावरती दाखवती.
Hello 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 hello, relax relax.
हां
पहिली गोष्ट व्हिडिओ टाकणं, ओके, आणि माणसाची रिअल लाईफ ह्यामध्ये फरक असतो.
हां हां.
हां, आम्ही व्हिडिओ क्रिएटर आहे आणि व्हिडिओ क्रिएट करतो, ओके? आणि ते व्हिडिओ क्रिएट करतो जे लोक रिलेट.
अगं पण तू कशाला, हां हां, तू कशाला सांगते व्हिडिओ मी क्रिएट करते आणि हे करते? लोकांना कळतंय ना की तू कुणाला तरी फसवले म्हणून ते पोरगं तुला सोडून गेले, म्हणून तू लोकांना आता इथं नुसता सोशल मीडिया प्रेमाचाच बाजार उठवलाय ना.
ओके ओके ओके, समजलं. तुमचा मेंदू किती चालतोय समजलं मला.
I I I I I, इज्जतीत जरा माझ्या मेंदूपर्यंत जायचं नाही, कारण की सोशल मीडियावरती आता पोरींनी एकच ट्रोल धरलाय, पोरांना फसवणं.
हा ते
काय तुम्हाला भेटतं पोरांना फसवून ग?
हॅलो, मी तुम्हाला पहिली गोष्ट ओळखत नाहीये आणि पहिली गोष्ट तुम्ही ज्या पद्धतीत बोलताय ना त्या पद्धतीत मला नाही गरजेचं वाटत की तुमच्याशी बोलावं.
हां
ओके, मी तुम्हाला अजूनपर्यंत काही चुकीचं नाही बोललेलं आहे.
हां.
तुम्ही कसं ठरवणार की मी व्हिडिओ काय टाकायचा किंवा माझ्या व्हिडिओचा काय अर्थ निघतो?
मी नाही, हां, पहिली गोष्ट म्हणजे मी तर नाही समजू म्हणजे मी नाही ठरवणार की तू असेच व्हिडिओ टाक तसेच व्हिडिओ टाक, पण मला पण एकच सांगायचंय की पण तुम्ही पोरांनी पोरांचं आयुष्य बरबाद करायचं ठरवलंय का?
मला एक मिनटं, माझ्या व्हिडिओमधून प्रत्येक चांगलाच मेसेज जातो आणि जर तुम्हाला तसं वाटत असेल तर कमेंट्स बॉक्स चेक करा. 500-600 जरी कमेंट आलं ना त्यातील 10 पण कमेंट तुम्हाला मग तुम्ही कशाला दुसऱ्यांच्या लाईफमध्ये इंटरफेअर करताय?
नाही नाही, मला काय करायचंय कमेंट तुझ्या चेक करून.
मला तुमचं ना नाव माहिती आहे ना मी तुम्हाला ओळखते. ओके, पहिली गोष्ट.
हां,
आणि मला इंटरेस्ट नाही आहे कोणाच्या लाईफमध्ये आणि तुम्ही मला बोलू नाही शकत.
असं बोलू शकत नाही म्हणजे तुम्ही आता काय म्हणजे आता त्या आबीसाठी फाशी घेतली एका पोरीपायी, तू ब्रेकअपचे व्हिडिओ टाकते, ज्या त्या पोरींचं बघाव ते ब्रेकअप पोरांचं, म्हणजे पोरांना आता मुली मिळणार म्हणून तुम्ही पोरांची लाईफ बरबाद करताय, त्याचं आयुष्य बरबाद करताय, त्याच्या लाईफमध्ये 4-5 दिवस येताय तुम्ही.
हॅलो हॅलो दीदी, दीदी एक्सक्यूज मी, पहिल्यांदा व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये मॉरल काय आहे आणि त्याच्यामध्ये हां.
हां हां. अगं बाई, हां, मी व्हिडिओच पाहिले, मी तुझे व्हिडिओ पाहिले म्हणून तर मी फोन केला ना.
आणि एक मिनटं, व्हिडिओ पाहिले असं न विचारता कोणाचा तरी नंबर घेणं, त्याला फोन करणं, हे तुम्हाला बरोबर वाटतंय?
म्हणजे तू काय म्हणजे तू पण एक इन्स्टावरती व्हिडिओ टाकते, मी पण इन्स्टावरती व्हिडिओ टाकते, मी नाही ना असं लोकांना दाखवत मी प्रेम केलेलं ब्रेकअप झालेलं असं नाही ना दाखवत.
हॅलो हॅलो, मी कोणाचा
तुम्ही पोरींनी हे चालू केलंय.
नंबर घेऊन कोणाच्या लाईफमध्ये, पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर नाही करत आणि मला तर आवडत सुद्धा नाही, पहिली गोष्ट.
मग मला पण नाही आवडत, पण मला एकच सांगायचं की तुम्ही पोरांचं आयुष्य बरबाद करू नका.
हॅलो, तुमचं आयुष्य बरबाद झालेलं दिसतंय, सॉरी फॉर that, but तुम्ही तुमचं फ्रस्ट्रेशन माझ्यावर कशाला काढताय? माझे व्हिडिओ चांगलेच आहेत.
माझं आयुष्य बरबाद झालं नाही किंवा मी हे प्रेम नावाच्या भिकार गोष्टीत पडलेली नाही किंवा मी कोणत्या मुलाचं आयुष्य हे केलं नाही काय.
<laughs> एक मिनिट, प्रेम कोणी म्हटलं? हॅलो हॅलो, कोणी म्हटलं प्रेम भिकारी असतो? प्रेम आहे ना स्वतः.
प्रेम भिकारीच आहे ना. अगं बाई, आता तुझ्यावरूनच ओळख ना, तूच टाकते त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये यावं आणि आपण त्याच्या आयुष्यामध्ये जावं आणि हे असं झालं आणि तसं झालं.
कोणी म्हटलं?
अगं कशाला चांगले व्हिडिओ काढून टाक ना, कशाला ते ब्रेकअपचे टाकते.
हॅलो, चांगले त्यात ब्रेकअपचे व्हिडिओ नाही आहेत माझे, पहिली गोष्ट. आणि जर तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्हाला वाचायचं तर येत असेल, तर क्रिएटर आहे म्हटलं वाचता येत असेल, कमेंट्स बघा.
हां, नाही नाही, मला नाही वाचाय बिचायला येत, मला फक्त तुझे शब्द कानावर पडतात तेवढं. तुला कोणी फसवलं, तुझा कोणी नंबर ब्लॉक केला, तुझ्या आयुष्यातून कोण गेलं, म्हणजे अगं तू डायरेक्ट एखाद्या मुलीला ऐक ना, तू एखाद्या मुलाला डायरेक्ट फसवून अशी हसते, एवढ्या मोठ्यानं दात काढते, म्हणजे तू तुझ्या लाईफमध्ये किती खुश आहेस.
<laughs> अरे बापरे. बरं, तुम्ही मूवी बघता? मूवी बघता? <laughs>
हं?
हॅलो मॅडम, तुम्ही मूवी बघता का?
ए मूवी बिवी तसलं काय मला कळत नाही आणि तू काय तसलं जास्त इंग्लिश टाईप हा टाईल हाणू नको माझ्यावरती काय.
नाही नाही नाही. बरं बरं, पिक्चर बघता का तुम्ही?
अगं बाई, तू व्हिडिओ का ब्रेकअपचे टाकते ते सांग.
मग
मूवी बघता का पिक्चर बघता का?
हा मग मग मग
तू काय अशी कलेक्टर लागून गेलीस की काय?
हॅलो, मला हसायला यायला लागलंय तुमच्या विचारांवर. तुम्ही मग पिक्चर बघता, त्यामध्ये कोण मरतं, कोणाचं ब्रेकअप होतं, कोणाचं भांडण होतं, मग
म्हणून तो मग तुला तेवढंच काम आहे का पिक्चर बघायचं, त्यातलं व्हिडिओ काढायचं? अगं लोकांना वाटेल ना तू एका पोराचं आयुष्य बरबाद केलंय म्हणून. का तुम्ही पोरांच्या आयुष्यात ढवळ्या ढवळ करताय आणि हसते अजून?
अरे बापरे.
अगं त्या पोराच्या जीवाला काय वाटत असेल तू असले व्हिडिओ टाकते, तू त्याचं नाव बदनाम करते.
तुम्ही तुमचा बीपी हाय करू नका प्लीज. मला हसायला यायला लागले. तुमचा बीपी हाय करू नका.
मी माझा बीपी नाही हाय करत, माझा बीपी जागेवरच आहे.
कसं आहे,
आणि तुमच्यासारख्या अशा पोरींचे व्हिडिओ बघून माझा बीपी कधीच हाय बी होत नाही, लेवल होत नाही त्याची.
पहिली गोष्ट, हा तू दिसायला लागलाय, दिसायला लागलाय. जरा पाणी प्या नाही तर मोठा श्वास घ्या.
हा, म्हणूनच सांगते असले व्हिडिओ ब्रेकअपचे टाकू नको परत.
हॅलो, माझे व्हिडिओ ब्रेकअपचे नाही आहेत. तुम्ही जरा कानाचा पण इलाज करून घ्या.
मग हा, मी कानाचा माझा इलाज चांगला आहे आणि मला चांगलं ऐकायला येतंय. तुझे चांगले धडाधड शब्द माझ्या कानावर पडतात म्हणून मी तुला फोन केलेला आहे. म्हणून सांगते तुला की तू असं पोरींना ना एखाद्याचं आयुष्य बरबाद करू नका तुम्ही.
अहो पण मग मग हॅलो हॅलो ताई, पहिली गोष्ट तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या माणूस काय म्हणतंय आणि व्हिडिओ जे आम्ही बनवतो.
काय तुझं ताई ताईन समजून घे आणि तू काय टाईल हाणतीय, जसं काय तुला इंग्लिश मोठी ही लागून गेली कलेक्टर खासदार आमदार, ते मोठी चांगली इंग्लिशमध्ये टाईल हाणते सुशिक्षित आणि काय सांगते मला इज्जत, मला ह्याने फसवलं, मला आपल्याला कोणी फसवलं.
<laughs>
आणि अरे हा फसवलं नाही मग आई बापाला तर सांगते लय मोठ्यानं आई बापा प्रेम करा, मग तू काय एखाद्या पोरावर प्रेम करून त्याचं आयुष्य बरबाद केलं?
मी कोणाला फसवलं नाही. माझ्या कोणत्याच
तू बी आई बापावर प्रेम करायचं ना.
हॅलो, व्हिडिओमध्ये आणि रिअल लाईफमध्ये फरक असतो, ओके?
हा काय तुझी रिअल लाईफ त्या इंस्टावर चालली या?
तुम्ही पहिल्यांदा तुम्ही शांत व्हा. व्हिडिओ जो आम्ही
शांत व्हा म्हणजे तो आता काय चाललंय सोशल मीडिया, ह्यानी ह्याला फसवलं त्याने त्याचं, म्हणजे पोरींनी एकच धंदा उठवलाय काय?
हे बघा, एक गोष्ट सांगू का? एक गोष्ट सांगू, मला नाही फरक पडत तुम्ही काय विचार करता किंवा काही नाही.
हा हा
मला माहिती आहे मी बरोबर आहे आणि माझ्या ऑडियन्सना म्हणजे
अगं तुला कसा फरक पडन? ए जाऊ दे, चल ठेव फोन, तुला फरक पडणार नाही मला चांगलं माहिती आहे. तू अजून चार पोरांचे आयुष्य बरबाद करू नको, मला तुला एवढंच सांगायचं होतं.
आणि अजून तुम्ही चार पोरींचा नंबर घेऊन असंच फोन करू नका, दुसऱ्याला डिस्टर्ब करू नका.
हा ते माझा प्रश्न कुणाला फोन करायचा? तुम्हाला बॅलन्स पुरवत नाही, तू परत ब्रेकअपचे व्हिडिओ टाकू नको, तुझे व्हिडिओ माझ्यापर्यंत आले नाहीत पाहिजे.
<laughs>
ठेव फोन, चल.
मग तुम्ही मला ब्लॉक करू शकताय नक्कीच. हॅलो.